लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत आरोप प्रत्यारोपांची बॅटिंग रोजच सुरू आहे, परंतु खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले karad दौऱ्यात असताना युवकांच्या आग्रहानुसार बामणेवाडी येथे cricket ची बॅटिंग करून युवकांची मने जिंकताना दिसून आले आहेत. पाहूयात ही बातमी. karad तालुका प्रचार दौऱ्यावर असताना बामणवाडी येथे मुलांना मार्गदर्शन केल्यानंतर त्यांच्या आग्रहास्तव cricket चा आनंद खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांनी लुटला. यावेळी पश्चिम महाराष्ट्र काँग्रेसचे उपाध्यक्ष आदिल मोमीन, जिल्हा परिषद सदस्य शंकर खबाले, राजेंद्र यादव, मनोहर शिंदे, शिवराज मोरे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
राष्ट्रात एक हृदयाचा नेक नाद नाही राजेंचा करायचा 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 करायचा. हे राष्ट्रात एक हृदयाचा नेक नाद नाही राजेंचा करायचा. satara चा शेर मावळ्यांचा घेर दम नाही कोणाचा लढायचा. राज्याची शान गरिबांचा मान मोब झाला बघा बघ्यांचा. राजे प्रतिष्ठान महाराष्ट्राची शान मोब झाला बघा बघ्यांचा. आले रे आले रे आले रे आले रे आले रे माझे राजे, आले रे आले रे आले रे आले रे आले रे udayanraje.